एका गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेल्या बंदीला हेड इंजुरी झाल्याने त्याला पोलिसांनी कारागृहातून जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी आणले. येथील पुरुष कक्षात पोलिसांच्या बंदोबस्तात उपचार सुरू केला. अशात पोलिसांना रात्री झोप लागल्याची संधी साधून त्या बंदीने तेथून पळ काढला. या घटनेने जिल्हा कारागृह प्रशासनात एकच खळबळ उडाली. पोलीस त्या बंदीचा सर्वत्र शोध घेत आहे. अकोला जिल्ह्यात येत असलेल्या संग्रामपूर तालुक्यातील सुंभा रहिवाशी 42 वर्षीय आरोपी विलास नारायण तायडे यांच्या विरुद्ध हिवरखेड पोलीस स्टेशन येथे मागील 2021 वर्षी 376, 323 भादवीसह विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले होते. या प्रकरणात आरोपीला ताब्यात घेऊन न्यायालयाने amravati मध्यवर्ती कारागृहात रवानगी केली होती. कारागृहात शिक्षा भोगत असताना बंदी विलास तायडे याला हेड इंजुरी झाल्याने त्याला कारागृह पोलिसांनी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचाराकरता दाखल केले. या दरम्यान 29 एप्रिलच्या मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास पोलीस कर्मचाऱ्याला झोप लागली. याचीच संधी साधून बंदी विलासने झोपलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या खिशातून चाबीचा गुच्छा काढून आरोपी कक्षाला लावलेले कुलूप उघडून पसार झाला. या घटनेमुळे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत येत असल्यामुळे आरोपी कक्षाची पोलीस निरीक्षकांनी पाहणी केली. यासोबतच माहिती जाणून घेतली. सर्वत्र पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे पोलिसांच्या बंदोबस्तात आरोपी हा रुग्णालयात उपचार घेत असताना सुद्धा पोलिसांना तुरी देऊन कसा का फरार झाला हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आता या घटनेत कारागृह पोलीस कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवरून सिटी कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.